शेतकरी मित्रांनो, सध्या मी तुरीच्या शेतामध्ये कपाशीमध्ये तूर त्या ठिकाणी आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या ठिकाणी आपण तूर पिकाची त्या ठिकाणी काही झाडाची शेंडी खुडणी केली होती आणि तुम्हाला दाखवण्यासाठी काही झाडं आपण बेगर खुडण्याच्या ठिकाणी ठेवलेले आहे. तर शेंडी खुडण्याचे जे काय फायदे आहेत ते तुम्हाला मी लाईव्ह ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी चार झाडं होते आपले तुरीचे एका ठिकाणी लावलेले. तुम्ही बघू शकता याची आपण त्या ठिकाणी शेंडी खुडणी केली होती. याला शेंडी खुडणी केल्यामुळे काय झालं, याला 7 त्या ठिकाणी फांद्या फुटल्या. बघूया, 1 2 3 4 5 आणि 6 आणि 7, 7 फांद्या या ठिकाणी शेंडी खुडल्यामुळे याच्यामुळे झालेले. आणि याच्या शेजारी 3 त्या ठिकाणी तूर पिकाचे झाडं होते, याचा शेंडा खुडला नव्हता, परंतु या ठिकाणी याला बघू शकता याला फुटवे अजिबात फुटलेले नाही, फक्त तूरवरती वाढत चाललेली आहे. तसंच तुम्ही बघू शकता या ठिकाणी पुढे सुद्धा आपण या ठिकाणी हा जी तुरीचं जे झाड आहे, ह्या तूर जे पिकाच्या झाडाचा ठिकाणी आपण शेंडा खुडला होता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण तुरीचा शेंडा खुडला होता, तर याला सुद्धा 1 2 3 4 5 6 आणि 7 त्या ठिकाणी याला फुटवे फुटलेले आहे. समोरचं सुद्धा झाड तुम्ही बघू शकता या ठिकाणी याला सुद्धा त्या ठिकाणी 3 2 5 या ठिकाणी बघू शकता याला सुद्धा 7 8 परिपूर्ण जे काय तास आहे ज्या ठिकाणी आपण शेंडे खुडलेले त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरगच्च अशी त्या ठिकाणी त्याला फुटवे आलेले आहे, जास्तीत जास्त त्या ठिकाणी फांद्या वाढलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी शेंडे खुडणी केली नसेल तर 60 दिवसाची असेल तरीसुद्धा तुम्ही पहिला एक शेंडा खुडून घ्या, जेणेकरून शेंडे खुडल्याने तुमच्या जास्तीत जास्त फळफांद्या वाढतात आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यास मदत होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.